जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार, आधुनिक युगाचे निर्माते, या स्वतंत्र भारताला या ठिकाणी आधुनिक युगाची ओळख निर्माण करून देणारे महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्याही पलीकडे संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. आणि या जयंतीची सुरुवात आपण बघत आहात, या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या प्रत्येक गल्ली चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी या ठिकाणी साजरी करताना मोठ्या उत्साहाने दिसतात. भारतीय नागरिक देखील या ठिकाणी आपल्या भारतीय संविधानाच्या निर्मात्याला, आपल्या भारतीय संविधानाच्या शिल्पकाराला अभिवादन करण्यासाठी चौका चौकामध्ये मोठमोठे या ठिकाणी स्टेज लावून या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. आणि म्हणून आपलं सर्वांचं लाडकं चॅनल Buddhist Bharat, या Buddhist Bharat चॅनलच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे, आपण आपली भीम जयंती करत आहात, आपण आपल्या उद्धारकर्त्या महामानवाला अभिवादन करत आहात, तर आपल्या अभिवादनाचा व्हिडिओ, आपल्या अभिवादनाची व्हिडिओ कॅसेट किंवा आपले फोटोज या ठिकाणी Buddhist Bharatकडे आपण द्यावेत. संपूर्ण Buddhist Bharatच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी चॅनलवरती आपली ही माहिती आपल्या मंडळाची, आपल्या चौकातील आपल्या मित्रमंडळाची, महिला मंडळांची या ठिकाणी माहिती आणि आपलं अभिवादन प्रसारित करण्याचा निर्णय या Buddhist Bharat टीमने घेतला आहे. आणि म्हणून खालील आमच्या स्क्रीनवरती Buddhist Bharatचा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती आपण नक्कीच आपण काढलेले फोटो, आपण काढलेले व्हिडिओ या ठिकाणी आपण पाठवा, आम्ही त्याला प्रसारित करूया. आणि आपणास Buddhist Bharatच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.